जालन्यातील जाफराबाद तालुक्यातील भराडखेडा शेतशिवारात सोनं सापडल्याची गावभर एकच चर्चा खासगाव येथील प्रसिद्ध व्यापारी व्यावसायिक यांनी आपल्या शेतात मजुरांना शेडनेट उभारणीच्या कामासाठी भराडखेडा शिवारातील शेतामध्ये पस्तीस हजार रुपयात तीन मजुरांना खड्डे खोदण्यास दिले होते खड्डे खोदताना सोनं सापडल्याची एकच चर्चा परिसरात उडाल्याने एकच खडबड उडाली जाफराबाद पोलीस स्टेशन मधील पोलीस उपनिरीक्षक आरडी पठाडे यांच्यासह पोलीस घटनास्थळी दाखल संशयितांकडून पोलिसांनी केली विचारपूस या बातमीचा खुलासा केला आमचे जालनेचे प्रतिनिधी अनिल जाधव यांनी थेट जाफराबाद पोलीस स्टेशन गाठून केला खुलासा या बातमीत काही तथ्य नसल्याचे पोलीस उपनिरीक्षक पठाडे यांनी नागरिकांना सांगून संभ्रमात राहून अप्पवांवर विश्वास ठेवणे असे आवाहन केले मात्र या तीन जणांमध्ये काहीतरी कारणास्तव वाटाघाटीमध्ये धुस्फूस झाल्याने या चर्चेचे बिंग फुटल्याने परिसरातील नागरिकांमधून बोलले जात आहे आत्ताक न्यूज महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण जालना ने, सर ने। आज अशी चर्चा आहे पूर्ण तालुक्यामधील भरडखेड जो परिसर आहे त्या ठिकाणी पाच किलो सोनं मिळाल्याची चर्चा आहे तर आपण त्या ठिकाणी स्पॉटला जाऊन पंचनामा केला त्याबद्दल काय सांगसान या गोष्टीत काही तथ्य आहे बरोबर आहे आज दुपारी पी आय सर आमचे पोलीस निरीक्षक श्री जाधव सर यांना कुंभरी येथून एक फोन आला होता कुंभारी भरडकेडा शिवारामध्ये पाच किलो सोनं कामगारांना सापडलेलं आहे त्या संदर्भात साहेबाने सांगितलं तुम्ही जाऊन खात्री करा नेमकं काय प्रकार आहे मी आणि सोबत आमचा पोलीस स्टाफ आम्ही त्या ज्या ठिकाणी तो प्रकार घडला आहे त्या ठिकाणी आम्ही जाऊन खात्री केली त्या शेतात गेलो तर त्या जे ज्या मंजुरांनी ते अफवा केली होती त्यांना आम्ही विचारपूस केली नेमकं काय प्रकार आहे तर तिथं असं आढळून आलं की त्या ज्या शेतामध्ये त्यांनी काम केलेलं आहे काम एक काम काम <laughs> ते काम एका महिन्यापूर्वी काम झालेलं आहे आणि क्वाली हाऊसचं काम केलेलं आहे शेतामध्ये क्वाली हाऊसचे खड्डे करून त्या ठिकाणी पोल राहून ते क्वाली हाऊसचं काम झालेलं आहे काम होऊन जवळजवळ एक महिना होऊन गेला आणि जे काम करणारे जे कामगार होते त्यांचे त्या क्वाली हाऊसच्या ठिकाणी काम करण्यावरून थोडेफार किरकोळ शाब्दिक वाद पण झाले होते त्यानंतर मग त्यांनी एक महिन्यानंतर त्यांच्या आपसात झालेले वाद आणि त्या वादाच्या अनुषंगाने त्यांनी त्या ज्या एका मुलावर म्हणजे ते आरोप केले होते त्याला सोनं सापडलं पाच किलो आणि तो आम्हाला देत नाही मग आम्ही जे जे मुलं कामगार ते त्या त्या ठिकाणी काम करायला होते त्या कामगारांना आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याला विश्वासात घेतलं विचारपूस केली तर असा काही प्रकार घडला का तर त्यांनी सांगितलं नाही असा काही प्रकार घडला नाही किंवा आम्हाला खोदकाम करताना काही सापडलं नाही ज्या मुलांना ते ज्यांनी ते सांगितलं होतं तर सापडलं त्यालाही आम्ही चौकशी केली विचारपूस केली त्यांनी सांगितलं सर मी काही पाहिलं नाही मला काही दिसलं नाही ते पण मला असं समजलं तर त्याला सापडलं आहे पण मग तसं काही प्रकार नाही आणि सोनं काही सापडलं नाही कोणाला अफवा झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं पाच किलो सोन्याच्या बाबतीत तिथं कोणी सापडलं नाही काही नाही फक्त अफवा झालेली आहे जनतेला मी एकच सांगा जाफ्राबाद तालुक्यातील सर्व परिसरातील जनतेला पोलीस प्रशासनाच्या वतीने आवाहन करतो की अशा आपावर विश्वास ठेवू नका कुठलाही प्रकार हा सोनं सापडल्याचा प्रकार ज्या प्रभावात आधीमध्ये घडलेला नाही